शहराजवळच असल्याने पारेगाव तालुक्यातील महत्त्वपूर्ण गाव मानले जात आहे. वैशाली कुमावत यांच्यावर आता पारेगावची सरपंच पदाची धुरा असल्याने वेगानं विकसित होत असलेल्या पारेगावच्या विकासाचा वेग वाढणार आहे. पारेगावच्या विविध समस्यांना व ग्रामस्थांना भेडसावणाऱ्या सर्वसामान्यांना व त्यांच्या गरजांना आपण योग्य पद्धतीने न्याय देऊ व पारेगावच्या विकासाला हातभार लावून, असे वैशाली जाधव यांनी सत्कार प्रसंगी मत व्यक्त केले. त्यांच्या या निवडीबद्दल मावळते सरपंच सचिन आहेर यांच्यासह ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला आहे.
आज माझी पारेगाव येथे सरपंचपदी निवड झालेली आहे. तर अ, प्रथमतः मी ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच व सदस्य यांचे आभार मानते. अ, पारेगाव येथे तसं बघितलं तर हक्काची जागा ही स सचिन भाऊ आहेर यांचीच होती, परंतु भाऊंना कृष्ण आणि सुदामासारखे पोहे वाटून खाण्याची सवय असल्यामुळे त्यांना कुठल्याही पदाची लालसा नाही आहे. त्यामुळे त्यांनी मला ही गावची सेवा करण्याची संधी ते दिलेली आहे. यामागे भाऊंनी भरपूर गावचा विकास केलेला आहे आणि अशाच प्रकारे विकास करण्याचा प्रयत्न मी करेन.